ॲग्रीमेंट नसतं की बाबा तू माझ्या मतदारसंघात यायचं नाही, मी तेरा इलाके में आएगा नाही, असं काय विषय नसतं.
नाही, पण नाशिक
त्यांनी उद्या कणकवलीला जाऊन तुमच्या नाशिकच्या आमदारांनी अगर तिथे सामाजिक प्रश्न उचलला ज्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन होईल, त्यांना सुरक्षा होईल, तर मी पण त्यांचा सत्कार करीन आणि समर्थन करीन. आमच्या सगळ्या आमदारांनी एक लक्षात घ्या, आम्ही विशिष्ट एका मतदारसंघामध्ये निवडून आलो असलो तरी आम्ही Maharashtra विधिमंडळाचे सदस्य आहोत. मी कालच वर्ध्याचा विषय घेतला, परवा मी साताऱ्याचा विषय घेतला, तुमच्या नाशिकचा विषय घेतला, तसे अन्य आमदार पण कधी कोकणाचे विषय घेतात, कधी साता पश्चिम Maharashtra विषय घेतात. म्हणून आम्ही ज्या विधिमंडळाचे सदस्य आहोत, आम्ही Maharashtra मध्ये कुठलाही सामाजिक विषय उचलला तर आमचा अधिकार आहे.
नाही, तो अधिकाराचा प्रश्न नाही, परंतु हा विषय तर नागरिक त्यांच्यापर्यंत पोहोचवत नसतील किंवा मग ते पुढे काही कारवाई करत नसतील. म्हणजे
तर कदाचित माझ्या निमित्ताने माझ्या आमदार सहकाऱ्यांना पण त्याच्याबद्दल प्रबोधन होतं. आणि मी एवढं विश्वासाने सांगतो, आता आपल्या फरांदेताई असतील, हिरेताई असतील, हे सगळे जे काय आपले आमदार आहेत ते त्यात तत्परतेने सभागृहामध्ये ड्रग्सचा विषय असो किंवा अन्य सामाजिक विषय असो उचलताना मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे, स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. फक्त एक लक्षात घ्या, आमदार म्हणून आम्हाला सगळ्यांवरच पूर्ण सगळीकडेच माझी नजर फिरेल. आमच्याकडे तुमच्या कॅमेऱ्यासारखे क्वालिटी नसतात, अँगल फिरवलं सगळीकडे ते फिरणं. माझ्या मतदारसंघामध्ये दोनशे त्रेसष्ट गावं आहेत. आता दोनशे त्रेसष्ट गावाचा अगर मी प्रतिनिधी असेल, एक दोन गावामध्ये माझ्या नजर चुकीने काही विषय राहत असतील, ते अगर कुठल्या दुसऱ्या लोकप्रतिनिधीने अगर विषय उचलला तर त्याच्यामध्ये हरकत काय नाही ना.
तुमच्या मतदारसंघाची गोष्ट वेगळी आहे. मध्य नाशिक जो मध्य मध्य तुमचा तुमचा मतदारसंघामध्ये गाव आहे, मोठा स्पेस आहे, मात्र बघितलं आपण मध्य नाशिकचा स्पेस तर जवळ आहे आणि फरांदेताईंच्या फरांदेताईंच्या काही अंतरावरच ते घराच्या अंतरावरच ते सर्व धंदे चालतात.
का वेगळी आहे? माझा भारतात आहे, पाकिस्तानात नाही आहे. का मी मुंबईचे पण विषय उचलतो?
त्यांनी कधी हा विषय घेतला नाही.
नाही नाही नाही, एक लक्षात तुमची तुमचे तुमचा मुद्दा बघा, जी माहिती माझ्याकडे येणार मी त्याला न्याय द्यायला प्रयत्न करणार.
कणकवलीच्या आमदार आमदारापर्यंत हा विषय गेला.
आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही समाजामध्ये तुम्ही पण वावरत असता, तर अशा पद्धतीची माहिती जे अगर भद्राकाली पॅटर्न अगर सगळीकडे राबवलं जात असेल तर तुम्ही माहिती द्या ना मला. गृहमंत्री आपले आहेत, सरकार आपलं आहे, त्या त्यावेळी त्या त्या अधिकाऱ्यावर कारवाई कशी करायची आणि तो विषय थांबवायचा कसा, कारण हा काय माझा कुठला वैयक्तिक कोणावर राग असण्याचं कारण नाही. पण तिथे अगर एम डी ड्रग वाटत जा म्हणजे वाटले विकले जात असतील, म्हणजे जिथे अकरा साडे अकराच्या परवानगी आहेत पण रात्री दीड दीड दोन दोन वाजता फक्त अल्पसंख्याक समाजालाच फक्त तिथे हॉटेल चालवायची परवानगी मिळत असेल तर मग ह्यावर तर विशिष्ट लक्ष घालायला लागेल.
पण मग हा जो परिसर आहे नाशिकमध्ये जे आमदार त्यांच्या मतदारसंघामध्ये येतो, तक्रारी आल्या का की
आत्ताच मागे माझ्याकडे आठ नऊ का तक्रारी आलेल्या आहेत, आता ते निवेदनं आलेले आहेत. जिथे जिथे तक आता जुना नाशिक भाग जो आहे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये हे अतिक्रमण सुरू आहे. आता हे अतिक्रमण लँड याच्या निमित्ताने सुरू करतात आणि मग तिकडच्या असलेला हिंदू समाज तिथून घर विकून निघून कसा जाईल, संख्या कशी हिंदूंची कमी होईल यासाठी हे सगळे केलेले षडयंत्र आहे आणि याची सगळी माहिती आमच्याकडे आहे. म्हणून मी फक्त इशारा महापालिका आयुक्तांना देतो की आमच्याकडे माहिती आहे. आता तुम्ही त्या त्यावेळी काही तर निवेदनं काही महिन्या अगोदरची आहेत आणि अजूनपर्यंत आयुक्तांनी त्याच्यावर कारवाई केलेली नाही. म्हणून अशा पद्धतीचा कारभार करायचा असेल तर सरकार आमचं आहे, आम्ही आमच्या पद्धतीने मग आवाज उचलू, मग सांगायचं नाही की आम्हाला खुर्ची ट्रान्सफर का केली.
भद्रकाली पोलीस स्टेशनचा विषय होता. तशीच परिस्थिती Nashik road police station, Mumbai Naka police station, Indiranagar या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हॉटेल आहे. मात्र आपण भद्रकालीचाच विषय घेतला.
पण आता भाषणात काहीतरी म्हणत होता की संस्थेला जर कोणी थांबवण्याचा किंवा बंदी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही खंबीरपणे पाठीशी आहोत. तर काय विषय होता?
तर अशा काही तक्रारी या संस्थेकडे आहेत, आलेल्या आहेत, जिथे काही लोकांनी पत्रव्यवहार करून आता काही गोष्टी मला चॅरिटी कमिशनरशी बोलल्यानंतर या बाबतीमध्ये मी एक स्वतंत्र प्र पत्रकार परिषद घेईन. कारण का एका संस्थेला अगर असं वेठीस धरण्याचं काम एक जबाबदार व्यक्ती करत असेल तर त्याला त्या गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही. म्हणून आज फक्त ट्रेलर दाखवण्याच्या निमित्ताने इथे आलेलो, उद्या अगर पिक्चर दाखवण्याची वेळ आली तर मग त्या त्या संबंधित व्यक्ती अडचणीत येऊ शकतो. म्हणून या संस्थेच्या पूर्ण पद्धतीने आम्ही मागे आहोत. सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी हेही या संस्थेच्या मागे आहेत, एवढा संदेश या निमित्ताने देण्यासाठी आले.
सर, आपण आता बोला मनपा आयुक्त आणि.
देण्याची गरज भासली नाही पाहिजे, पण तुम्हाला अगर तुमचं काम जमत नसेल, तुम्हाला दाढ्या कुरवळतच अगर बसायचं असेल, या जिहाद्यांना तुम्हाला मदतच करायची असेल तर मग त्या पद्धतीची ॲक्शन घेण्याची तयारी ही आमची सरकारची आहे. या गेल्याच अधिवेशनामध्ये आपण सगळ्यांना अनुभव आला असेल की कुठल्याही बाबतीमध्ये जिथे हिंदू समाजाचा विषय येतो तिथे आमचं सरकार तडजोड करत नाही. म्हणून त्या आयुक्तांना मी सांगेन, ज्या ज्या तक्रारी तुमच्याकडे या अतिक्रमणाबद्दल आलेल्या आहेत ते त्या तक्रार अगर तुम्ही तिथे तिथे डेमॉलिशन करणार नसाल, ते स्ट्रक्चर पाडायला तयार नसाल तर तुम्ही तुम्हाला त्या खुर्चीवर किती दिवस ठेवायचे यावर मग आम्हाला आमच्या वरिष्ठांशी बोलायला लागेल.
मी इकडल्या असलेल्या हिंदू समाजाला पण सांगेन आपल्या निमित्ताने की आपण पण ह्या निमित्ताने जागृत राहिलं पाहिजे. आजूबाजूला ह्या ज्या काय गोष्टी सुरू आहेत, अतिक्रमणाच्या नावाने हे जे काय लँड जिहाद सुरू आहेत, त्यावर जनआंदोलन अगर आपण उभं करत असाल तर आपल्याला समर्थन देण्यासाठी हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते तयार आहेत, सक्षम आहेत आणि त्या त्यावेळी आपल्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी आम्ही सगळेजण तयार आहोत. हे एवढा विश्वास इकडच्या हिंदू समाजाला मी ह्या निमित्ताने देईन. सभागृहामध्ये घेतलेला रात्री बेरात्री तिथे अर्ध शटर उघडं करून रेस्टॉरंट उघडे आहेत, बार चालवले जातात, काही मुलं ते काही ते जे काही ड्रग विकणारे आहेत, बाईकच्या मागच्या सीटमध्ये एम डी सारखा ड्रग विकण्याचे पण व्हिडिओ माझ्याकडे आहेत. त्या संबंधित त्या अधिकाऱ्याचं नाव, त्या पी आयचं नाव गजेंद्र पाटील कोण आहे तो, त्याचं नावही मी सभागृहामध्ये घेतलं होतं. आता येणाऱ्या दिवसामध्ये जे काय कारवाई होईल याचा जबाबदार तो संबंधित पी आयच असेल. त्याला वारंवार सांगितल्यानंतर अगर तो त्याच्यावर कारवाई करायला तयार नसेल तर मग उद्या सरकारच्या माध्यमातून अगर कारवाई झाली तर मग इकडे तिकडे पळायचं नाही. हे जी काय अतिक्रमण आहे राजरोस पद्धतीने सगळीकडे अतिक्रमणं उभी केली जात आहेत, यावर महापालिका आयुक्तांनी लक्ष घालावं. तुम्हाला जे काय खुर्चीवर बसवलंय ते ह्या अतिक्रमणावर लक्ष ठेवण्यासाठी पण बसवलंय, हे आयुक्तांना मी थोडा लक्षात आणून देईन. ही संस्था संस्थेच्या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने मला आमंत्रण आलेलं आणि त्यामुळे या संस्थेला भेट देण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित आहे. आणि त्याचबरोबर नाशिकमध्ये जे सामाजिक तेढ मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होत आहे त्याहीबद्दल माझे विचार आपल्यासमोर मला ह्या निमित्ताने मांडायचे. आता अनधिकृत भोंगे कोर्टाचे आदेश आहेत, की भोंग्यांनी कधी वाजावे, किती वाजावे, हे सगळे जसे अन्य हिंदू धर्माला काही नियम कायदे दिले जातात तसंच अन्य धर्मालाही आहे. पण सगळे कायदे सगळे नियम हे हिंदू धर्माने किंवा हिंदू समाजाच्या लोकांनीच पाळावेत आणि दुसऱ्यांनी फक्त ते कायदे मोडत राहावेत, हे एवढाच अगर एक कलमी कार्यक्रम चालू असेल तर प्रशासन म्हणून, पोलीस म्हणून मी या निमित्ताने त्यांना परत एकदा आवाहन करीन पोलिसांना की असलेला कोर्टाची ऑर्डर अगर तुम्ही पाळणार नसाल तर मग येणाऱ्या दिवसामध्ये जन आंदोलन या निमित्ताने आम्हाला उभं करायला लागेल. सरकार आमचं आहे, पोलीस खातं आमचं आहे, मग याबद्दल जे काही डिपार्टमेंटमध्ये असे सडके आंबे आहेत किंवा नाशिकच्या भाषेमध्ये सडके द्राक्ष आहेत तर त्यांना आम्हाला बाजूला करण्याचं काम आमच्या गृहमंत्री साहेबांच्या माध्यमातून करायला लागेल. हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. इथे इथे अगर हिंदू समाजाला कुठलाही त्रास देण्याचं काम होत असेल तर त्याविरुद्ध, त्या संबंधित अधिकाऱ्याच्या विरुद्ध उद्या कारवाई होणारच असं या निमित्ताने मी आपल्याला सांगेन. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये लँड जिहादच्या नावाने अतिक्रमण शहरामध्ये वाढत चाललेली आहेत.
नाशिकमध्ये गुन्हा दाखल झाला होता.
राणे साहेब ना, नारायण राणे साहेब ना,
हा, तो सुधाकर ना सुधाकर बडगुजर यांच्या सांगण्यावरून तो तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळे या सगळ्या
नाही मी ऐकलं बडगुजरांचे मुलं तिथे पण होते आपल्या मकाऊला, त्यांनी फोटो काढला ना बावनकुळे. असे असंख्य कारणं आहेत, तुम्ही शोधा.
नाही पण.
राज्य सरकारने ती जनगणना केली, तुम्ही थोडी माहिती घ्या, विनंती करतो. माझ्याच वयाचे वाटताय तुम्ही, अंधारात आहात.
हो, पण त्यावेळेस नाही नाही सर, पण त्यावेळेस संघाने विरोध केला नाही का?
पण केलं असेल ना. आता बिहारमध्ये काय चाललं मला माहीत नाही बाबा, मी आणि माझा Maharashtra आणि माझा आता नाशिक आणि तू आणि तुझा प्रश्न.
एक इंडिया अलायन्सची बैठक झाली होती तेव्हा दोन दिवस अगोदर उद्धव ठाकरे दिल्लीला पोहोचले आणि असं सांगितलं जात होतं की नारायण आपलं अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचं काहीतरी खटकलेलं आहे. मात्र जेव्हा उद्धव ठाकरेंनी मध्यस्थी केली, अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधीमध्ये ते सुद्धा
त्याला पहिले सांग, आदित्य आणि तेजसमध्ये मध्यस्थी कर. राहुल गांधी आणि अरविंद केजरीवाल लांब तर राहिले.
राणे साहेब, मालवणच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर.
तुम्ही त्यांच्या नेत्यांना विचारलं पाहिजे ना. आम्ही तर नतमस्तक व्हायला गेलो, बाकी त्यांचे काय आले नाही. हां, तो नालायक अमोल मिटकरी म्हणजे अजितदादा नाही, त्याचं डोकंच खाली असेल त्याला संघाचे विचार कधी कळणार नाही. म्हणून मला वाटतं त्याबद्दलची भूमिका अजितदादांची विचारून स्पष्ट करा.
राणे साहेब, तुम्ही म्हणताय राणे साहेब तुम्ही म्हणताय की संघाची व्यापक भूमिका.
मालवण येथील.